सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री Madhav Guruji यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुगटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. नमः पार्वती पते, हर हर महादेव. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपल्याला प्रत्येक वेळेला जगामध्ये परमेश्वर आहे की नाही हा प्रश्न पडतो. खरंच जगात परमेश्वर आहे का? खरंच जगात देव आहे का? आणि मग जगामध्ये देव आहे का, परमेश्वर आहे का, हे बघण्याचा आपण प्रयत्न करतो. अनेक जण हा प्रश्न सुद्धा विचारतात की खरंच का हो गुरुजी, जगामध्ये परमेश्वर आहे का, देव म्हणून काय जगामध्ये आहे का? आणि हा प्रश्न मला वाटतं देव हा काही पाहण्याची गोष्ट नाही, म्हणजे तो जाणून घेण्याची गोष्ट आहे. त्यामुळे आपण जर असं म्हणलं की खरोखर जगामध्ये देव आहे का आणि खरोखर जगामध्ये देव दाखवता येईल का, तर प्रत्यक्षामध्ये जर आपण एक घडा बघितला, मातीचा घडा जो असतो म्हणजे मडकं असतं, ते मडकं बघितलं तर ते मडकं सुद्धा तीन गोष्टींची साक्ष देतं. म्हणजे मडकं आहे म्हणजे निश्चितपणे कशापासून ती मडकं बनलेलं आहे, ती वस्तू म्हणजे माती आहे. आणि याच्या व्यतिरिक्त मडकं आहे म्हणजे कोणीतरी तो बनवणारा आहे, आणि तिसरी वस्तू ते मडकं आहे. म्हणजे ज्या वेळेला या गोष्टीमध्ये हे जग आहे तर 100% हे जग बनवणारं सुद्धा कोणीतरी आहे आणि हे जग चालवणारं सुद्धा कोणीतरी आहे. म्हणजे जग ही एकमेव गोष्ट जरी असली तरी जगाच्या पाठीमागे जग बनवणारा एक जण आहे आणि जग बनवणारा बरोबर जग चालवणारा सुद्धा आहे, हे आपल्याला तत्वतः मान्य करायला पाहिजे. परंतु त्या गोष्टी आपण मान्य करत नाही. आपण प्रत्येक जण प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला असं वाटतं की आपण स्वतः चालवतो आणि स्वतः प्रत्येक गोष्ट करतोय. हा फक्त भास आहे आपला, म्हणजे प्रत्यक्षामध्ये आपण चालवलं जातोय आणि प्रारब्धाप्रमाणे किंवा कर्माप्रमाणे प्रत्येकाच्या आपल्या गोष्टी घडतायत. या निमित्ताने आपण आज रुद्रेश्वर संहितामध्ये म्हणजे की ज्यावेळेला रुद्र संहिता येते, शिवसंहितेचे वेगवेगळे भाग आहेत, ज्याच्यामध्ये उमा संहिता येते, ज्याच्यामध्ये रुद्र संहिता येते. ही रुद्र संहिता विशेष करून 5 खंडामध्ये विभागलेली आहे. त्यातला पहिला जो खंड येतो तो सृष्टी नावाचा खंड येतो, दुसरा येतो तो सती नावाचा खंड येतो, तिसरा पार्वती नावाचा खंड येतो, चौथा कुमार खंड नावाचा एक खंड येतो आणि पाचवा खंड येतो तो पाचवा खंड युद्ध खंड येतो. आणि मला वाटतं या रुद्र संहितामध्ये म्हणजे भगवान शिवशंकरांपासूनच सगळी उत्पत्ती आहे आणि भगवान शिवशंकरांचा जर आपण अभ्यास केला तर रुद्र संहिता ही सर्वात पहिली आहे. रुद्र संहितेमधले 5 खंड हे जणू 5 म्हणजे पंचमहाभूतांपैकीच आहे आणि या खंडाप्रमाणे पूर्णपणे माणसाच्या जीवनामध्ये सगळी विभाजना केलेली आहे. आज त्याच्यामध्ये सृष्टीचा आपण फक्त विचार केला तर सृष्टीमध्ये सुद्धा पंचमहाभूत आहेत. ज्या पंचमहाभूतांमधली जी चेतना आहे ती चेतना शिव आहे आणि शिव जर चेतना आहे तर शिवांबरोबर 100% त्या ठिकाणी शक्ती सुद्धा आहे. आणि शिव आणि शक्ती या दोन गोष्टी एकत्र येऊन त्याच्यापासून जग उत्पत्ती झालेली आहे, त्याच्यापासून जग बनलेलं आहे. आज रचनेमध्ये सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, आपण त्याच्यावरती वेळ घालवायचा नाही, परंतु ज्यावेळेला शिवांपासून नारायण निर्माण झाले आणि नारायणांपासून ब्रह्म निर्माण झाले, ब्रह्माने निर्माण झाल्यानंतर देवांना विचारलं की सृष्टीचं मी कशा प्रकारे स्तवन करू, म्हणजे कशा प्रकारे मी सृष्टी बनवू. त्याच्या वेळेला परमेश्वरांनी त्यांना वेद दिले आणि सांगितलं वेदाचं आकलन करा आणि हे आकलन करून त्याच्यामधनं तुम्हाला सृष्टी निर्माण करायची आहे. त्याप्रमाणे ब्रह्माने सृष्टी निर्माण करायला घेतली आणि विष्णूवरती जबाबदारी दिली, म्हणले नारायण तुम्ही या संपूर्ण सृष्टीचं पालन पोषण करा आणि त्या सृष्टीचं पालन पोषण करण्याचं काम विष्णू करतायत. म्हणजे एक निर्माण करणारा आहे, त्याच्याबरोबर एक चालवणारा सुद्धा आहे आणि शेवटी एक सगळ्या गोष्टींचा संहार करणारा सुद्धा आहे. संहार करणाऱ्या अवस्थेमध्ये सुद्धा शिव आहेत आणि निर्माण करणाऱ्या अवस्थेमध्ये सुद्धा शिव आहेत. प्रत्येक गोष्ट ही आपल्यापासून चालू झाली, आपली सुरुवात, आपला उगम जो आहे तो उगम सुद्धा शिव आहेत आणि आपला शेवट सुद्धा शिवच आहेत. म्हणजे आणि मग शिवांबरोबर चालत असताना शिव हे तत्व ज्यावेळेला आपण आपल्या आयुष्यामध्ये घेऊ त्याच्या वेळेला सगळ्या गोष्टी या अगदी इझी होऊन जातील. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण ज्यावेळेला कर्माचा भाग घेतो की कर्माने प्रत्येक गोष्ट होते, तर निश्चितपणे या कर्माचे दोष सुद्धा घालवण्याकरता सुद्धा उपासना आणि साधना दिलेली आहे. म्हणजे ज्या प्रकारे आपण जे कर्माचे दोष आपल्यापर्यंत आहेत, कर्माचं जे काही फलित आपल्याला मिळणार आहे ते पुढे ढकलण्याकरता, त्याच्यावरती मात करण्याकरता, आपल्याला चांगलं फळ प्राप्त करून घेण्याकरता, किंबहुना आपलं दूषित फळे पुढे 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 जात जाऊन एक दिवस ते रासाला निघून जावं, या उपासने या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला साधना दिलेली आहे, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला पूर्णपणे उपासना दिलेली आहे. आणि म्हणून ती उपासना आणि ती साधना आपण सगळ्यांनी करायची की जी उपासना साधना करून आपण शिवाला प्रिय व्हायचं आहे. आणि शिव इतके म्हणजे इतके भोळे आहेत की त्यांची साधना त्यांची कुठली पण केली तर त्या सोप्या सोप्या साधनेमध्ये सुद्धा आपण निश्चितपणे प्राप्त करू शकतो. आज श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यामध्ये निश्चितपणे शिवांच्या उपासनेने कुठल्याही गोष्टीची सुरुवात केली किंवा शिवांची साधना केली, उपासना केली तर त्याच्यामध्ये पूर्णपणे शक्तीची प्राप्ती होते आणि एकदा शक्तीची प्राप्ती झाली की निश्चितपणे पुण्याची प्राप्ती होते. शिव आणि शक्ती या दोन्ही गोष्टींमधनं आपल्याला ज्यावेळेला प्राप्त काही होईल तर त्या दोन्ही गोष्टींमधनं प्राप्त होणार आहे. त्याच्यामध्ये 100% आपल्याला जे प्राप्त होणार आहे ते प्राप्त होण्याचं आहे, त्याच्यात पुण्य प्राप्त होणार आहे आणि जे पुण्य प्राप्त होईल त्या पुण्यामध्ये आपल्याला पूर्णपणे आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या कर्म धाग्याप्रमाणे, कर्म सुकृताप्रमाणे जे काही आपल्यामध्ये येणार आहे त्या सगळ्या गोष्टींवरती आपण पूर्णपणे मात करू शकतो, या सगळ्या गोष्टी पुढे ढकलू शकतो. मग शिवाची आराधना करत असताना शिवांना सर्वात जास्त काय प्रिय आहे तर बिल्वपत्र शिवांना प्रिय आहे, जल सर्वात प्रिय आहे. म्हणजे की बाकी कुठलीही गोष्ट नको, फक्त जल अर्पण करा तरी पूर्णपणे शांत होतील. आज उपासना करायची आली, साधना करायची आली तर astrology मध्ये सांगतात की शिवाची साधना करा, कारण सर्वात लवकर तुम्हाला प्रसिद्ध होणारा म्हणजे सर्वात लवकर तुम्हाला प्रसन्न होणारा देव कुठला असेल तर आमचे भोळे शिवनाथ. तर तुम्ही भोलेंना एक लोटा अर्पण करा आणि एक लोटा अर्पण केला की त्याच्या बदल्यामध्ये पूर्णपणे तुमचं जीवनाचं पूर्णपणे कल्याण करून घ्या. तर अशा प्रकारे फक्त एक जलाचा लोटा वाहिल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण आयुष्यामध्ये समृद्धता प्राप्त होते. तर शिवाच्या ठिकाणी आवर्जून दररोज शंकराच्या पिंडीला पाणी घालावं. ॲटलिस्ट श्रावण महिन्यामध्ये तरी तुम्ही एक महिना कंटिन्यू करून बघा, तुमच्या जीवनामध्ये नक्की फरक पडेल.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बिल्वपत्र. बिल्वपत्र हे फार प्रिय आहेत आणि शिव हे सदैव जर जप कुणाचा करत असतील तर रामाचा जप करतात. रामाचं नाव अखंड त्यांच्या मुखामध्ये असतं, चित्तामध्ये पूर्णपणे रामाचीच ध्यान धारणा चाललेली असते. तेव्हा जर हळदीने त्याच्यावरती म्हणजे बिल्वपत्रावरती राम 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 लिहिला आणि ती बिल्वपत्र जर अर्पण केली तरी पण 100% त्याचं खूप चांगलं फलित सांगितलेलं आहे, त्याचा पूर्णपणे लाभ सांगितलेला आहे. की अशा प्रकारचं कार्य केलं तर मनोवांछित फलप्रद आहे. तुमच्या मनामध्ये जी इच्छा असेल ती इच्छा शिव 100% पूर्ण करतील. तर श्रावण महिन्यामध्ये हेही अखेर शक्य आहे की 21 बिल्वपत्र घेतले आणि त्याच्यावर राम राम लिहून आपण ती अर्पण केली तरी याच्यामध्ये होऊ शकतं. जल अर्पण करून पण होऊ शकतं. त्याच्या व्यतिरिक्त शिवाला प्रिय आहे, त्याच्यामध्ये शिवाला रुद्राभिषेक प्रिय आहे, रुद्राभिषेक आपण करू शकतो. घरामध्ये लघुरुद्र करू शकतो की ज्या साधना करून आपण पूर्णपणे एक महिना जो आपल्याला मिळाला आहे तर श्रावण महिन्यामध्ये निश्चितपणे आपल्याला जर शक्य झालं तर दररोज किंवा शक्य झालं तर एकदा लघुरुद्र करावा, एकदा अतिरुद्र करावा की ज्या गोष्टीमुळे आपल्याला पूर्णपणे फलित त्याचं प्राप्त होईल. आणि ह्या सगळ्या संकल्पामध्ये नुसतं हे तुम्हाला याच्याद्वारे की सत्संगाच्या द्वारे सांगणं नाहीये, तर स्वतः मी हा संकल्प घेतला आहे. आपल्या श्रावण महिन्यामध्ये आपण पूर्णपणे अतिरुद्र करणार आहोत. जे अतिरुद्र करत असताना त्याच्यामध्ये रुद्रसंख्या इतकी होते की त्याला संततधार होते म्हणजे, आणि संततधार म्हणजे की सतत त्याच्यावरती रुद्राभिषेक चालू राहिलाय त्याला सततधार म्हणतात, की त्याच्यामध्ये आता काउंटिंग संपलेलं आहे, म्हणजे जो काही काउंटिंग पार्ट आहे तो पार्टच संपून गेला, एवढे रुद्र आपण त्याच्यामध्ये करतो. आणि या सगळ्या रुद्रामध्ये पूर्णपणे सिद्ध केलेले पंचमुखी रुद्राक्ष येतात. जे पंचमुखी रुद्राक्ष आपण पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट, अगदी मोफत, मोफत शब्द याच्याकरता वापराय की त्याच्याकरता कुठलाही तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये आणि तो दिला जातो विश्वाच्या कल्याणाकरता, जगाच्या शांतीकरता, म्हणजे विश्वशांतीकरता, विश्वाच्या कल्याणाकरता. आणि आधी मानवाला, प्रत्येक मानवाला त्याला जे काही आहे त्या सगळ्या सुखांची प्राप्ती होऊ दे, त्याच्या मनामध्ये जे काही संकल्प आहेत ते पूर्ण होऊ देत, जे काही इच्छा पूर्ण त्याच्या आहेत त्या पूर्ण होऊ देत, याच्याकरता पूर्णपणे त्या संकल्पाने आपण तो संकल्पित करतो. तुम्ही श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाने उपासना करा, उपासना करून निश्चितपणे पुण्याची प्राप्ती करून घ्या की आपलं आयुष्य अतिशय सुखकर होईल. त्याचबरोबर निदान तुम्ही आमच्या जरी या संकल्पामध्ये सामील झाले, त्याच्यामध्ये गुगल फॉर्म आहे, तुम्ही आपल्या Pratibha Astrology Research Centre या यूट्यूब चॅनलवरती गेले, त्याच्यावरती या गुगल फॉर्मची लिंक आहे, तो गुगल फॉर्म पूर्णपणे तुम्ही फिल करून दिला तर 15 ऑगस्टपर्यंत तुम्ही तो फिल करून दिलेला आम्ही आमच्यापर्यंत ॲक्सेप्ट केला जाईल आणि प्रॉपरली तुमच्या नावाने ज्यावेळेला आम्ही रुद्राभिषेक करणार आहोत, अतिरुद्र करणार आहोत, तुमच्या नावाने त्याच्यामध्ये संकल्पित असेल आणि त्याचा प्रसाद म्हणून तुम्हाला पंचमुखी रुद्राक्ष प्राप्त होईल, पंचमुखी रुद्राक्ष तुम्हाला मिळेल. हा तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना, सगळ्यांना तुम्ही त्याची प्राप्ती करून घेऊ शकता. तर त्याप्रमाणे शिवाची उपासना तुम्ही करा, साधना तुम्ही करा, किमान आपल्या तरी संकल्पामध्ये समाविष्ट व्हा की जेणेकरून या जगामध्ये देव आहे आणि तर तो घडवणारा निश्चितपणे कोणीतरी आहे, तो देव आहे, त्या शक्तीला आपण मानूया. मग ते कुणाच्याही स्वरूपामध्ये असतील, शिव वेगवेगळ्या स्वरूपामध्ये असतील, तुम्ही त्यांना वेगळ्या स्वरूपामध्ये मानत असाल, मी त्यांना वेगळ्या स्वरूपामध्ये मानत असेल, अजून तिसरी व्यक्ती तिसऱ्या स्वरूपामध्ये मानत असेल, तरी सगळ्यांपाठीमागे ते शिवही एक आहेत आणि सगळ्यांच्या पाठीमागची शक्ती सुद्धा एक आहे. तेव्हा या शिवाच्या आणि शक्तीच्या उपासनेमध्ये, साधनेमध्ये या श्रावण महिन्यामध्ये पूर्णपणे एकत्रित येऊया.
आयुष्यामध्ये पुण्याची पूर्णपणे प्राप्ती करून घेऊया आणि पुण्याची प्राप्ती होईल त्यावेळेला कर्माचे दोष, कर्मांनी सुकृत कर्मामुळे आपल्याला येणारे दुःख हे निश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण पुढे निघून जातील आणि आपण आनंदी होऊ आणि तत्सम जीवनामध्ये आपण अगदी पूर्णपणे सुखी असू. तेव्हा मग या संकल्पामध्ये समाविष्ट व्हा आणि श्रावण महिना चालू आहे, कुणी शिवाची उपासना करायला विसरू नका. ही पुन्हा एकदा आठवण. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.